आपल्यासोबत या प्रचाराच्या दरम्यान वार्ड क्रमांक नऊमधील एक नागरिक आपले मनोगत व्यक्त करत आहेत. बोला.
आज अ, वार्डामध्ये जी परिस्थिती बघितली तर सर्वसाधारण रस्त्याची परिस्थिती ही खूप गंभीर आहे. ड्रेनेज लाईनची परिस्थिती आहे. आज लहान मुलं जरी रस्त्याच्या कडेने चालले, एखाद्या डांबाला जर हात लावला तर कुठल्याही क्षणी त्या मुलाला करंट बसू शकतो. ही ही दुरावस्था आज प्रभाग नऊमध्ये आहे. आणि ही सगळी जर तुम्हाला बदलायची असेल तर उमेदवार हा तगडा असावा, तो क- लोकांची कामं करणारा असावा, कुठल्याही अ, अनु म्हणजे भीती किंवा दहशतीच्या वातावरणाखाली न राहता हा आपला एकमेव उमेदवार असा आहे की तो घराघरापर्यंत पोचलेला आहे आणि सर्वजण हे नवीन युवा पिढीला काम देणारा उमेदवार हा आपल्यासोबत असताना जर प्रभाग नऊमधून हे दोन उमेदवार आणि नगराध्यक्षपदासाठी एक उमेदवार असे तिन्ही उमेदवार जर कमळाचे निवडून आले तर प्रभागातील काम होण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने मदत होईल. आणि हा प्रभाग क्रमांक हा आत्ता वाढीव प्र आल्यामुळं ही एक नवीन संधी आम्हाला मिळाली आणि आमच्या उमेदवारांना मिळाली. त्यामुळं हे काम होताना एक चांगल्या पद्धतीने काम करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि तसा विश्वास सर्व भारतीय जनता पार्टीच्या तर्फे किंवा नागरिकांच्या तर्फे आम्ही सर्वजण त्यांना होता होईल तेवढ्या आमचा उमेदवार तर अ, मतदानात निवडून येणारच आहे, पण चांगल्या मताने येईल ह्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. आणि दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत आम्हाला हे सरकार सगळं भारतीय जनता पार्टीचं हवं आहे, कारण दिल्लीमध्ये जे सरकार आहे तेच राज्यामध्ये आहे आणि राज्यामध्ये जे सरकार आहे ते आम्हाला मोहोळ शहरामध्ये आणायचं आहे. आणि मोहोळ शहरामध्ये आल्यानंतर जो बदल होईल तो बदल हा पुढील पाच वर्षात हा एक तालुका म्हणून जो बघता आहेत तुम्ही, तर हा आदर्श तालुका म्हणून तुम्ही पुढल्या पाच वर्षानंतर बघताल एवढं मी सांगू शकतो. आणि कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून ह्या सर्व उमेदवारांना अ, एक बहुमतानं निवडून द्यावं एवढी विनंती.